पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
चंद्रशेखर अत्तरदे, अतुल बबनराव वाईते, त्यानंतर योगेश सोनार हे तीन या ठिकाणचे डेव्हलपर आहे. ही मूळ जी जमीन आहे ती चंद्रशेखर अत्तरदे यांच्या नावाची असते आणि यांनी यांना डेव्हलप करण्यासाठी दिलेली होती आणि त्या दरम्यानच आम्ही लोकांनी ही सगळी घरं परचेस केलेली होती. आता ज्या घराची पूर्ण संपूर्णपणे विल्हेवाट लागलेली आहे ती फक्त दोन महिन्यापूर्वी साहेब कंप्लीट झालेलं होतं. त्याचं कम्प्लिशन सर्टिफिकेट पण होतं की नव्हतं, त्याच्या कामाचा दर्जा जर आपण बघितला तर काही वेगळं सांगायचं काही काम नाही. आणि तीन परिवार या ठिकाणी उद्ध्वस्त होण्यापासून वाचवलेच आहे खऱ्या अर्थाने. आणि या ठिकाणी आम्ही ज्या वेळेस त्या ठेकेदारांना फोन करतोय, या मालकांना फोन करतोय, तर ते असे बेजबाबदारपणे उत्तर देत आहे साहेब. तर आता आपणच आमचे मायबापच आहे.
इसमें एक गोष्टी आपण समजून घ्यावं.
हम्म.
पहिला विषय की अ, आपल्याकडे जो हे घरमध्ये अ, म्हणजे कुठल्याही प्रकारचं म्हणजे कोणाचा जीव गेला नाही, हे सर्वप्रथम आपल्यासाठी म्हणजे एक, एक म्हणजे आप-, आपलं यहाँ पर उद्ध्वस्त झाला घर आणि आपलं म्हणजे तुम्ही बँकचं लोन काढलं असेल, तुमची सेव्हिंग टाकली असेल, बचत टाकली असेल, परंतु कोणाचा जीव गेला नाही हे आपल्यासाठी जरासं हे आहे.
हां.
आणि, अ, जान है तो जहान है, गोष्टी लक्षात. बट आज के डेटमध्ये या, या ठिकाणी आणण्याचे दोन तीन उद्देश होता. नंबर एक आहे की आपल्याला हे मी मार्गदर्शन करतो की तुम्हाला अगर जो काही बिल्डरनी आपल्याला असा धोकादायक इमारतीची विक्री केला त्याच्याकडून तुम्हाला कॉम्पन्सेशन देण्यासाठी तुम्हाला हे आहे, म्हणजे कॉम्पन्सेशन आहे, जो काही पैसे दिला असेल प्लस बाकी कॉम्पन्सेशन जे काही दिवस तुम्ही आता बाहेर राहणार आहे वगैरे, त्या सगळ्यांच्या कॉम्पन्सेशन तुम्ही बिल्डरकडून घेऊ शकता.
हम्म. हम्म.
बिल्डर त्यांच्याकडून तुम्ही खरेदी नाही, नाही,
ते स्पष्ट नकार देत आहे साहेब.
नकार देते साहेब आम्हाला.
असा नसतो, असा नसतो.
ऐक- ऐकून घ्या साहेबांचं.
अरे कोई बी माणूस असं थोडी आहे की हा या इकडे मी तुम्हाला तुम्हाला ऐका, रेरा करके एक संस्था आहे, रेराला तुम्हाला इमिडिएटली अप्रोच करायला पाहिजे.
आम्हाला सांगू द्या. हम्म. नाही. हां.
त्या ठिकाणी तुम्ही, अ, हे करू शकता.
दुसरं आहे की तुम्ही अगर तुम्हाला गुन्हा दाखल करायचा असेल आणि तुम्हाला वाटत असेल की क्रिमिनली तुम्हाला फसवणूक झालेला आहे, समजून घ्या
झालं त्यांना साहेब.
हा बोला.
ना, तुम्हाला इमिडिएट फिर्याद देऊन पोलीस स्टेशनला गुन्हा पण दाखल करायचा. हे हे दोन हे दोन तुमच्याकडे पर्याय इमिडिएट आहे, ठीक आहे.
आम्ही काल गेलो होतो.
तिसरी गोष्ट जो आहे, मी आता नगरपालिकेला असं सांगितलं आहे की याच्यामध्ये जो काही कन्स्ट्रक्शनसाठी जो जो आपले रेग्युलर टेक्निक्स असतो, ठीक आहे, म्हणजे आपल्याला सॉईल टेस्टिंग करावं लागतो, आपल्याला लेअरिंग करावं लागतो, हे सगळे ऐकून घ्या, ऐकून घ्या.
Structural audit.
मग मान्य तुम्हाला काय काय गोष्टी माहिती आहे, पण माझं पण ऐकून घ्या.
Yes sir.
तो मला आपल्या सर्वांना हेही म्हणायचं आहे की आपण काय करू, उसका मी तपास करून तुम्हाला हा एव्हिडन्स जो आहे तो तुम्हाला देतो, ते तुम्हाला उपयोगी पण पडेल याच्यासाठी. तिसरी ये ये तीन गोष्टी आपण तुमच्यासाठी इमिडिएट करू शकतो, बाकी कुठले खोटा आश्वासन नाही.
Okay, बरोबर.
पुढचा जो विषय आहे की याच्यामध्ये यासारख्या ठिकाणी जेवढे बिल्डिंग्स असतो, विशेषतः नदीजवळ असतो, त्याच्यामध्ये जो माती आहे त्या माती काय होतं की म्हणजे महाराष्ट्रभरात आपल्याकडे हार्ड रॉक सरफेस, आपण तिथे बेस जास्त म्हणजे जळगावला अगर बांधकाम करत असेल, मग आपण मी तुम्हाला सांगतो हार्ड रॉक असल्यामुळे फारसा मोठा बेस करण्याची गरज पडत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु तापी नदीचे अगदी काठावर असल्यामुळे तुम्हाला मोठा बेस करण्याची या- यासारखी बिल्डिंग तुम्हाला बिलकुल जो जो असतो हे पिलर जो असतो ते बिलकुल म्हणजे खालपर्यंत घेऊन जाऊन त्या बेस क्रिएट करून त्याच्यानंतर आपल्याला तयार करणं गरजेचं आहे. तो मला याच्यामध्ये असं व्यवस्थित झाला होता की नाही, आर्किटेक्चरल डिझाईन काय आहे त्याची परिपूर्ण तपासणी करण्याची मी नगरपालिका, पी डब्ल्यू डी आणि त्याची मदत करायला जो आपले कन्सल्टिंग आर्किटेक्ट असतो ना, थर्ड पार्टी ऑडिट मी पूर्ण तुम्हाला करून त्याच्यामध्ये आपण तुम्हाला माहिती उपलब्ध करून देतो. आज के डेटमध्ये माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की बिल्डिंग जो असतो ना एकमेकांमध्ये कनेक्टेड आहे, ठीक आहे. Because हे जो आपलं पिलर्स आहे त्याच्यामध्ये जो आयरन रॉड्स जातो, असं नाही की तिथपर्यंत वेगळा आयरन रॉड होतो, सेम आयरन रॉड लास्टपर्यंत जातो. अगर बिल्डिंग तिथे म्हणजे खाली पडलं असेल तर त्याच्या काय प्रेशर जो आहे, because काय प्रमाणात हे तुम्हाला म्हणजे धरून बसलं होतं, त्याच्या काय प्रेशर जो आहे ते तुमच्या या या बाकी बिल्डिंग्सवर येतो. माझी आपल्याला विनंती आहे की जो बी कनेक्टेड स्ट्रक्चर असेल म्हणजे एकमेकांशी हे हे पूर्ण बिल्डिंग असं नाही की समोरच्या फ्लॅट पडणार आहे मागचा नाही मा- नाही पडणार, पडलं तर पूर्ण बिल्डिंग धोकादायक आहे, जीवाला प्लीज धोका टाकतो. ठीक आहे, तुम्हाला झालेला त्रास मी मान्य करतो, परंतु रेरा तुमच्याकडे उपलब्ध पर्याय, त्याच्यासाठी नगरपालिका तुम्हाला मदत करेल.
सर, तुमची तुमच्याकडनं अपेक्षा की आम्हाला भरपाई मिळायला पाहिजे. ऐकून घ्या सर, आम्ही कष्टाचा पैसा देऊन त्या बिल्डरकडे एक बिल्डिंग घेतलेली आहे. आज चोवीस लोक इथं राहतात आणि इथंच आहे.
भरपाई मिळवण्यासाठी मी आपल्याला मार्ग सांगितला.
हां.
हे भरपाई जो आहे ते आपल्याला नियमानुसार रेराकडून उपलब्ध होते. आपण रेराला ताबडतोब अप्रोच करा.
तर हे आमचं काम आहे सर का प्रशासनाचं काम आहे?
सर, ज्यांचे लोन पूर्ण झाले त्यांना पण मिळेल का?
सगळे मिळालं. तुम्ही पेमेंट केलं होतं
हो.
सर, आता आम्हाला रात्री नगरपालिकांनी लोणारी हॉलमध्ये ठेवलं होतं.
सगळ्यांना मिळालं.
आता हे लोक बाकीचे लोक कुठं राहते? आता बिल्डर फोन उचलायला तयार आहे सर, ऐकून घ्या.
इसलिए मी तुम्हाला म्हटलंय, देखो
काहीच्यात नगरपालिकेच्या लोकांनी परवानगीमध्ये काहीतरी भ्रष्टाचार झालेला आहे का सर? कारण ही बिल्डिंग एक काळामध्ये म्हणजे हिच्यावरती एक अ, माझ्या आमदारवरती आरोप झाला होता, ती खंडणीमध्ये टाकलेलं होतं, काही परमिशन चुकीची दिली गेलेली आहे, आमचा एक हा आरोप आहे सर.
देखो देखो देखो, ऐका ऐका ऐका, इसमें भ्रष्टाचार झाला की नाही, हे झाला की नाही, वो सगळं मी म्हटलं ना, नगरपालिका आपला तपास करेल.
कारण हे हा काय काय अधिकारी तर
देखो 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 अधिकारी, देखो आपण आपल्या मनातही असतो, मी दरवेळी हे बघतो की कुछ भी झालं आपण अधिकाऱ्यांच्या नाडे लागू, जसं तुमचा प्रश्न सुटेल.
काही आम्ही नगरपालिकेत चढलेच नाही ना, सर्व बिल्डरच आणून दिलं ना आम्हाला, म्हणजे आम्ही पाय सुद्धा चढलो नाहीये.
नाही नाही नाही, ऐका ना साहेब साहेब साहेब, जो विषय आहे नगर न, हे जो तुमचे खाजगी व्यवहार झाला, तुमची एग्रीमेंट टू सेल, खरेदी विक्री खाजगी व्यवहार झाला, नगरपालिकाची तपासणी तर तुम्हाला मी आधी जाहीर केला ना करतोय, पूर्ण बिल्डिंगची परिपूर्ण तपासणी, हे तांत्रिक आर्थिक सगळ्या तपासणी आपण करणार.
हम्म.
परंतु आज जो तुम्हाला जो कॉम्पन्सेशन जो आपल्याला पाहिजे, तुमचं घर जो आज म्हणजे तुम्ही विश्वास देऊन जो तुम्ही खरेदी केला आणि ते निकृष्ट दर्जाचा या म्हणजे उपयुक्त नसलेला तुम्हाला जो काही आज आपल्याला दिसतोय ते ते जो आपल्याला कॉम्पन्सेशन जो पाहिजे वो हा कॉम्पन्सेशन आपल्याला म्हणजे रेराच्या माध्यमातून आपल्याला घ्यावा.
सर, घर म्हणजे सगळ्यांचं स्वप्न असतं, ठीक आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही ज्या तुमच्या म्हणजे तुम्ही जे प्रोसेस करता ना, आम्ही ठीक आहे तुमच्या प्रोसेसप्रमाणे आम्ही थांबतो, काही हरकत नाही.
थांबू नका, कोण म्हटलं थांबा?
नाही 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 तुमच्या प्रोसेसप्रमाणे तुमच्या आदेशाप्रमाणे आम्ही ऐकतो सगळं,
आता जायचं कुठं? तुम्ही म्हणताय दहा दिवस थांबा, पंधरा
आणि या सगळ्या
आम्ही ऐकतो
दिवस थांबू नका
नाही नाही, एक
प्रक्रियेला किती दिवस लागणार आहे
ऐकतो.
इकडे असं म्हणताय
वेळ?
सेकंड एक सेकंड एक सेकंड एक सेकंड मॅडम,
ना?
एक
मी एक बी क्षण थांबा बोललो का?
नाही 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 तसं नाही.
नाही, थांबू नका उलट असं म्हणतात आहे ना,
तुम्ही
हा
तुम्ही जे
म्हणताय प्रोसिजर नाही होत सर.
थांबू नका.
तुम्ही जे आम्हाला आदेश देताय ना,
आपण सांगितलं नगरपालिकेला आपण आदेश दिलेले आहे, परंतु याला काही लिमिटेशन कधीपर्यंत होईल काय नाही,
तुम्हाला नगरपालिका तुमचा विषय नाही आहे,
काय विषय आमचा साहेब?
आव सर, काही आदेश दिले ना, आम्ही तुमच्या आदेशाप्रमाणे आम्ही सगळं मानतो, कारण हा जो जमाव आहे सगळा संतप्त आहे, पण तुमच्यामुळे शांत बसलाय.
तुमचा विषय रेरा आहे.
पण आम्हाला फक्त एकच रिक्वेस्ट आहे आणि अपेक्षा पण आहे तुमच्याकडनं, पण हे जे काही ऑडिट होतं पीडब्ल्यूडी वाले नगरपालिकावाले, तर प्लीज कोणी भ्रष्टाचार अजिबात करू नये.
बरोबर.
हा खूप महत्वाचा विषय, कारण आमच्या सगळ्यांचं आयुष्य आहे सर ते.
माझी म्हणजे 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 काही काही गोष्टी समजून घ्या. या ऐका ऐका, सगळ्या लोकांना मला एकच विनंती आहे की सगळ्या लोकांनी, सगळे म्हणजे तुम्ही, मी, आपले सगळे अधिकारी कर्मचारी, सगळे लोक, सगळे लोकांनी आपलं आचरण चांगलं ठेवावा. भ्रष्ट आचरण अजिबात करू नये. भ्रष्टाचार या काम असेल या दुसरं कुठलंही काम असेल कधी करू नये. ठीक आहे. म्हणजे लोकांनी प्रामाणिकपणे काम करावा, मेहनत करून काम करावा, अभ्यासपूर्वक काम करावं. आणि मी जो तुम्हाला मार्गदर्शन आता करून गेलं ते पण अभ्यासपूर्वक केलेलं आहे. आणि आपण याच्यामध्ये रेराला अप्रोच करताना हे सगळे तयार करताना तुम्ही पण अभ्यासपूर्वक सगळे काम करा. ठीक आहे, चलो धन्यवाद.
तर तुम्ही ते रेलाचं आम्हाला काही लोक देऊन द्या.
हा सुख करता दुःख हरता वार्ता.
विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव. तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस जाऊं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.